आज जे गुलजार साहेब मोरा गोरा अंग लैले लिहू शकतात ते बिडी जलायले पण लिहू शकतात.
बिडी जलेले.
कजरारेमध्ये त्याने गालिबच्या घराचाच संदर्भ दिलेला आहे.
हो.
ते काही करू शकतात आणि त्यामुळे ते तरुणाईला आवडतं गाणं होतं. त्यात स्वरांची त्याच्यात अशी मक्तेदारी नसते की तुम्हाला खूपच शास्त्रशुद्ध काहीतरी केलं तरच ते, असं काही नसतं.
खरं.
एखादी धून असते जी स्पार्क असतो आणि गुलजार साहेबांसारखे जे काळाबरोबर चालणारे कवी आहेत ते त्याला वावडं त्यांना नसतं की एखादा इंग्लिश शब्द आला, पर्सनल से सवाल करती है, तर ते त्यांनी असं नाही म्हटलं की पर्सनल हा शब्द कसा काय कवितेत चालेल, पण ते त्यामुळेच तरुणांना आवडलं ना की आंखें भी कमाल करती है, पर्सनल से सवाल करती.
हं. करेक्ट. हो. पर्सनल से सवाल कर.
त्यात गुलजारजींचं कवी असणं आणि खूप मोठे शायर असणं आड आलं नाही. त्यामुळे ह्या संगीत मग आणि त्यामुळे ह्या संगीतकारांना ते सोयीचं पडलं.
पलकों को उठाए नहीं, पर्दे का ख्याल कर.